नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, CAREER MAKING GUIDANCE YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांचे हार्दिक स्वागत. आज आपण जे काही पाठीमागच्या दोन व्हिडिओपासून एक सिरीज तयार केलेली आहे, महाराष्ट्र राज्यामधील गव्हर्नमेंट MBBS BDSचा कट ऑफ आपण पाहिल्यानंतर एक गव्हर्नमेंट BDSमधील चार कॉलेजेसमध्ये जो काही कॅटेगरीनुसार last admitted candidate round 1, 2, 3 किंबहुना स्ट्रे वेकन्सी राऊंडमध्ये कट ऑफ किती होता सर्व कॅटेगरीनुसार आपण पाहिला होता. आजच्या ह्या व्हिडिओमध्ये last admitted candidate private dental colleges म्हणजे BDSचा प्रायव्हेट कॉलेजमध्ये, ज्याला आपण सेमी गव्हर्नमेंट कॉलेजेस म्हणतो, त्यामध्ये संपूर्ण महाराष्ट्र राज्यामधील असणाऱ्या संपूर्ण 25 कॉलेजेसमध्ये राऊंड 1, 2, 3 आणि स्ट्रे वेकन्सी राऊंडमध्ये कॅटेगरीनुसार किती कट ऑफ राहिलेला आहे या संदर्भात आज आपण विस्तृत चर्चा करणार आहे. वास्तविक बऱ्याच वेळा BDSचा गव्हर्नमेंटचा कट ऑफ पाठीमागच्या व्हिडिओमध्ये ज्यावेळेस आपण पाहिला त्यावेळेस खूप हायर साईडनं होता, परंतु BDS private college मात्र खूप कमी मार्क्सला सुद्धा मिळालेला आहे. जास्त वेळ न घालवता आपण एक महत्त्वाच्या टॉपिकवरती चर्चा सुरू करूया. जनरल किंवा ओपन कॅन्डिडेटसाठी महाराष्ट्र राज्यामधील शेवटचं BDSचं कॉलेज हे Private BDS college आपल्याला 335 एवढे मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्याला मिळालेला आहे आणि त्याचा जो ऑल इंडिया SML जो होता तो 33,595 एवढा होता. त्यानंतर पुढची जी कॅटेगरी आहे ती EWS. EWS category by default ओपनमध्ये कन्सिडर केलेली असल्यामुळे या ठिकाणी मात्र आपल्याला त्यामध्ये असं दिसण्यात आलेलं आहे की जे सेम ओपनचा कट ऑफ असेल तोच आहे. फिमेल कॅन्डिडेटमध्ये मात्र 339 एवढ्या मार्क्सला आणि 33,155 एवढे मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्यालासुद्धा ओपन कॅन्डिडेटला आणि EWS विद्यार्थ्यांना महाराष्ट्र राज्यामध्ये BDS college मिळालेलं होतं. पुढची कॅटेगरी SEBC, ज्याला मराठा आरक्षण म्हणतो, त्यामध्ये सर्वात कमी मार्क्स म्हणजे ऑनलाईन स्ट्रे वेकन्सी राऊंडमध्ये 269 एवढे मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्याला आणि 41,394 एवढा SML असणाऱ्या विद्यार्थ्याला जनरलमध्ये म्हणजे मेल आणि फिमेल दोन्ही जनरलमध्ये लास्ट ॲडमिटेड कॅन्डिडेट राहिलेला आहे. वुमन कॅटेगरीमध्ये तो पाहायला गेलं तर सर्वात कमी 271 म्हणजे 41,170 एवढा SML असणाऱ्या विद्यार्थ्यांना आशादायी या ठिकाणी कट ऑफ आहे. बऱ्याच वेळा MBBS नंतर गव्हर्नमेंट BDSमध्ये आणि त्यानंतर BDSच्या प्रायव्हेट कॉलेजमध्ये ज्यांना ॲडमिशन घेऊ इच्छिणार आहेत अशा विद्यार्थ्यांसाठी हा आशादायी थोडासा कट ऑफ आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यानंतर पुढची जी कॅटेगरी आहे ती म्हणजे OBC, त्याच्यामध्ये इन्क्लुडिंग SBC सुद्धा आहे, ज्याला स्पेशल बॅकवर्ड क्लास असं म्हणतो. यामध्ये लास्ट ॲडमिटेड कॅन्डिडेट जो आहे तो 333 एवढे मार्क्स असून 33,902 एवढा SML असणाऱ्या जनरल कॅन्डिडेटला आणि फिमेल कॅन्डिडेटमध्ये मात्र हा कट ऑफ थोडासा हायर साईडनं राहिला आहे. ऑनलाईन स्ट्रे वेकन्सी राऊंडमध्ये 342 एवढ्या मार्क्सला 32,873 एवढा SML असणाऱ्या विद्यार्थ्यांच्या OBC women कॅन्डिडेटला शेवटचं BDSचं कॉलेज मिळालेलं आहे. पुढची कॅटेगरी आपल्यासाठी VJ, त्याला विमुक्त जाती किंवा डी नोटिफाईड ट्राईब्स असं म्हटलं जातं. या ठिकाणी ऑनलाईन स्ट्रे वेकन्सी राऊंडमध्ये 329 एवढ्या मार्क्सला आणि 34,382 एवढा SML असणाऱ्याला शेवटचं कॉलेज मिळालेलं आहे. त्याचबरोबर वुमन कॅन्डिडेट मध्ये मात्र ते सेमच कट ऑफ आहे. 329 एवढा कट ऑफ असून 34,361 SML आहे. NTB या कॅटेगरीसाठी ऑनलाईन स्ट्रे वेकन्सी राऊंडमध्ये 313 मार्क्स म्हणजेच 36,274 एवढा SML आणि फिमेल कॅन्डिडेटसाठी मात्र एक मार्कानं जास्त आहे, 314 एवढे मार्क्स असून 36,164 एवढा SML असणाऱ्या विद्यार्थ्याला NTB या कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना शेवटचं कॉलेज मिळालेलं आहे. त्यानंतर NTC किंवा त्याला NT2 असं आपण म्हणतो, त्याला ऑनलाईन स्ट्रे वेकन्सी राऊंडमध्ये 336 मार्क्स आणि 33,471 एवढा SML असणाऱ्याला मिळालेला आहे. आणि जो कट ऑफ आहे तो फिमेल कॅन्डिडेटचा मात्र 344, मात्र राऊंड 3मध्ये हा कट ऑफ आहे. ऑनलाईन स्ट्रे वेकन्सी राऊंडमध्ये थोडासा हायर साईड फिमेल कॅन्डिडेटमध्ये राहिलेला आहे. NTC कॅटेगरीसाठी राऊंड 3मध्ये 344, 32,609 एवढा SML असणाऱ्या विद्यार्थ्यांना शेवटचं BDSचं कॉलेज मिळालेलं आहे. बऱ्याच वेळा NTD या कॅटेगरीचा लास्ट ॲडमिटेड कॅन्डिडेट आहे तो मात्र 334 एवढे मार्क्स असून 33,722 एवढा SML असणाऱ्या जनरल कॅन्डिडेटला, फिमेल स्टुडंटसाठी NTDसाठी 339 आणि 33,187 एवढा SML आहे. त्यानंतर आपल्याला शेवटच्या दोन कॅटेगरी राहिल्या, त्यामध्ये SC category. SC कॅटेगरीला जर आपण पाहायला गेलं तर हा सुद्धा समानच कट ऑफ राहिलेला आहे, कारण प्रायव्हेट कॉलेजमध्ये जे आरक्षण आहे ते 13 टक्क्याचं 6.5% एवढं आरक्षण होतं. ऑनलाईन स्ट्रे वेकन्सी राऊंडमध्ये 333 एवढे मार्क्स असणाऱ्या 33,812 SML आणि फिमेल कॅन्डिडेटमध्ये मात्र 336 आणि त्याचा SML मात्र 33,469 एवढा राहिलेला आहे. त्यानंतर शेवटची कॅटेगरी आपल्याला शेड्यूल ट्राईब्स किंवा ST असं म्हणतो. ST कॅटेगरीसाठी मात्र या ठिकाणी आपल्याला राऊंड 2मध्ये सर्वात कमी कट ऑफ राहिलेला आहे. राऊंड 2मध्ये 270, राऊंड 3मध्ये 272 आणि ऑनलाईन स्ट्रे वेकन्सी राऊंडमध्ये मात्र 274 असा थोडासा उलट प्रकारे कट ऑफमध्ये परिणाम झालेला आहे. सेकंड राऊंडमध्ये 41,400 277 एवढा SML असणाऱ्या जनरल विद्यार्थ्याला, ST कॅटेगरीच्या विद्यार्थ्याला शेवटचं BDSचं कॉलेज मिळालेलं आहे. आणि वुमनमध्ये तो पाहायला गेला तर 264 एवढे कमी मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्याला ऑनलाईन स्ट्रे वॅकन्सी माउस राऊंडमध्ये म्हणजेच 42,220 एवढा SML असणाऱ्या विद्यार्थ्याला मिळालेला आहे. वास्तविक पाहता ज्या विद्यार्थ्यांना MBBS BDSचं स्वप्न असतं, परंतु गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेट MBBSमध्ये, त्यानंतर राहिलेला गव्हर्नमेंट BMSमध्ये, त्याचबरोबर BDSमध्ये ज्यांचं ॲडमिशन होऊ शकत नाही अशा विद्यार्थ्यांसाठी Private BDSमध्ये महाराष्ट्र राज्यामधील असणाऱ्या 25 कॉलेजेसमध्ये ॲडमिशन करण्यासाठी एक सुवर्ण संधी उपलब्ध असते. आणि हा कट ऑफचा जे रेंज आहे ते आपल्या कॅटेगरीनुसार लास्ट इयर 2024मध्ये जो कट ऑफ राहिलेला आहे हा तुमच्या रेफरन्ससाठी उपयोगी येऊ शकतं. आणि अशाच प्रकारचा जनरली किंबहुना 50 ते 40 मार्काचा कट ऑफ हा NEET UG 2025मध्ये राहील, अशाच प्रकारचं प्रेडिक्शन आमच्या CMGच्या टीम मार्फत आहे. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना आपला हा चॅनलमधील हा जो व्हिडिओ आहे तो आपल्याला आवडला तर व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. त्याचबरोबर ज्या विद्यार्थ्यांना आपल्या पेड काउन्सिलिंग ग्रुपमध्ये यायचं आहे अशा विद्यार्थ्यांनी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या नंबरवरती तुम्ही संपर्क करून निश्चित आपल्या पेड काउन्सिलिंग ग्रुपमध्ये येऊ शकता. याचबरोबर आपल्या सर्वांना NEET UG 2025साठी परीक्षेच्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना हार्दिक शुभेच्छा आपल्या टीम CAREER MAKING GUIDANCEच्या माध्यमातून देऊन आजचा हा व्हिडिओ संपूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.